जसं जसं माणसाचं वय वाढत जातं तशी तशी माणसाची किंमत कमी होत जाते. हा संसाराचा नियम आहे. परमार्थातला नियम अलग आहे. जशी जशी भक्ती वाढत जाते, हा जशी जशी भक्ती वाढत जाते तशी तशी माणसाची किंमत वाढत जाते, नाही का? जो म्हातारा असेल त्याचे त्याला आता सातारकर महाराजांचंच उदाहरण घ्या ना, त्यांना कीर्तन करताना उभं राहता येत नव्हतं, पण नंतरच्या काळामध्ये बसून कीर्तन केले त्यांनी, मरेपर्यंत मरेपर्यंत कीर्तन केले. म्हणजे त्या माणसा त्या संताची किंमत वाढत वाढत गेली शेवटच्या टोकापर्यंत. परंतु संसारातला नियम आहे, पहिल्यांदा माणसाची किंमत खूप नाही का, त्याच्या नाही का किती किती त्या माणसाचे.